आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी.
लेक म्हणजे भरल्या घराची शोभा, लेक म्हणजे रित्या घरातील उणीव, लेक म्हणजे सुखाची चव, लेक म्हणजे पहाटेची नाजूक दव. होय मंडळी, आज सर्वच क्षेत्रात आमच्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी पुढे आहेत. या आमच्या लेकींना फक्त कौतुकाची थाप मिळाल्यास या लेकी पुढे जाऊन आपल्या कुटुंबाचे, गावाचे, जिल्ह्याचे, राज्याचे नव्हे नव्हे देशाचे नाव मोठे केल्याशिवाय राहणार नाहीत. अशाच एका लेकीचा आगमनाचा सोहळा एरंडोलीतील जाधव कुटुंबियांतर्फे आयोजित करण्यात आला होता. जाधव कुटुंबियांचे कुटुंब प्रमुख ईश्वरा जाधव यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी तसेच गावातील शाळकरी मुलामुलींनी, नातेवाईकांनी जाधव कुटुंबातील या अक्षराला मोठ्या उत्साहात पुष्पवृष्टी करत स्वागत करून घरी आणले. एरंडोली परिसरात या अनोख्या सोहळ्याचे कौतुक सर्वत्र होत आहे. आज अजूनही वंशाचा दिवा म्हणून मुलाकडे पाहिले जाते, मात्र मुलगीच्या या आगमनाचे मोठ्या उत्साहात स्वागत करून जाधव कुटुंबाने एक आगळा वेगळा आदर्श घालून दिला आहे. खरंच सर्वांनीच जाधव कुटुंबाचे आदर्श घेणे आजच्या काळात गरजेचे बनले आहे. या सोहळ्यास ईश्वरा बाळू जाधव कुटुंब प्रमुख, श्रीकांत ईश्वरा जाधव माजी उपसरपंच एरंडोली, सुनीता श्रीकांत जाधव, धनाजी श्रीकांत जाधव, जयश्री धनाजी जाधव, अक्षय श्रीकांत जाधव, अनुजा अक्षय जाधव, तसेच शिक्षक फरदीन साहेब मुजावर, वैजयंता दादासो निकम, सीमा अमोल खाडे, तानाजी शिवाजी खोत, सूर्यकांत निकम, हिंदुराव माने महाराज, सर्व मित्रमंडळी, नातलग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जाधव कुटुंबियांतील लेकीचा आगमन सोहळा पार पडला आहे. त्या सर्व कुटुंबियांनी व मित्रमैत्रिणींनी, त्या सर्व शाळेच्या मुलींनी व आम्ही सर्व घरची मंडळी यांनी सर्वांनी मिळून अक्षरा या मुलीचे खूप मनापासून स्वागत केले. आजच्या काळात मुली सर्व पुढच्या पदावर आहेत. त्यांना असंच पुढं भरभरून यश मिळेल आणि आमच्या अक्षरालाही असंच पुढं यश मिळू दे. Thank you.